नमस्कार, आपण पाहताय Maharashtra News Network. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्याच अनुषंगाने ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ आणि उल्हासनगर शहरात देखील पाऊस सुरू आहे. त्यासोबतच अंबरनाथ शहरातील प्राचीन शिवमंदिर या ठिकाणी आपण बघू शकता की पाऊस असल्यामुळे या ठिकाणी जी नदी वाहत आहे त्या नदीला कशा प्रमाणात प्रवाह वाढलेला आहे. अतिशय जोरदार ही नदी वाहत चाललेली आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलात की अग्निशमन दलाकडून देखील या ठिकाणी योग्य ते कारवाई करण्यात येते, योग्य ते या ठिकाणी निदर्शनास आणलेल्या सर्व काही गोष्टी या ठिकाणी राबवण्यात येत आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी अग्निशमन दलाचे काही अधिकारी आहेत, आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की सध्याची परिस्थिती काय आहे. सर, काय सांगाल, या ठिकाणी आपण प्राचीन शिवमंदिर या ठिकाणी अनेक भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत होते, मात्र आज या ठिकाणी परिस्थिती कशी आहे, काय सांगाल?
पाऊस जो आपला दोन दिवस झाले पाऊस सुरू आहे आणि रात्रीपासून जोर वाढलेला आहे. त्यामुळे हा जो आपल्या पाठीमागचा वालधुनी नाला आहे आणि ही जी पातळी आहे, ब्रिज जो आहे ओव्हरफ्लो झालेला आहे आणि जे आपलं प्राचीन शिवमंदिर आहे तिकडे जे आपलं श्रावण मास आणि हे सगळे उत्सवाचे दिवस सुरू असल्यामुळे भाविकांची गर्दी होतीच. परंतु नगरपालिका प्रशासनाने माननीय मुख्याधिकारी यांच्या आदेशानुसार आपण हा जो जाणारा रस्ता बघतोय समोरच आपण बंद केलेला आहे. या ठिकाणी फायरची टीम या ठिकाणी आहे, सगळं आरोग्य डिपार्टमेंट वगैरे संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत आणि भाविकांना जो ऑप्शनल पूल आहे आपला लेफ्ट साईडला आपण बघतोय तिकडून जाण्याची व्यवस्था आहे आणि नागरिक सुद्धा म्हणजे आपल्या शहरातील नागरिक सुद्धा जे आहेत त्यांनी चांगल्या रीतीने सहकार्य या ठिकाणी प्रशासनाला करत आहेत. कोणी म्हणजे जाण्याचा जोर जबरदस्ती असा काही प्रकार नाही आहे. पाऊस जर असाच कंटिन्यू राहिला तर मे बी थोडंफार आणखी पाणी वाढू शकते, बट थोडंसं आता कमी वाटतंय पावसाचं प्रमाण, थोडी लेवलसुद्धा कमी झालेली आहे. त्यामुळे नागरिकांनी काही या ठिकाणी घाबरण्याचं किंवा असा काही प्रकार नाही आहे. ओव्हरऑल अंबरनाथमधली आपली सध्याची परिस्थिती अत्यंत एकदम नियंत्रणामध्ये आहे. या ठिकाणी आताच नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी, बांधकाम इंजिनियर वगैरे सर्व टीम या ठिकाणी येऊन गेलेली आहे. स्थानिक नगरसेवक आहेत आपल्यासोबत कुणाल शेठ भोईर आणि सर्व नागरिकांना हेच आवाहन करण्यात येते की आज शासनाने प्रशासनाने सर्व सुट्ट्या जाहीर केलेल्या आहेत, त्यामुळे आपापल्या घरामध्ये सुरक्षित राहा आणि पावसाचा आनंद घ्यावा, प्रशासनाला सहकार्य करावं एवढंच आवाहन करण्यात येते.
आपण जर पाहिलात तर या ठिकाणी अग्निशमन दलाकडून योग्य ती काळजी घेण्यात येते. मात्र या ठिकाणी प्राचीन शिवमंदिर या ठिकाणी दर्शनासाठी कशा पद्धतीने व्यवस्था करण्यात आलेली आहे व मंदिरामधील परिस्थिती सध्या काय आहे याविषयी देखील आपण या ठिकाणी आढावा घेणार आहोत.
हर हर महादेव. आज खूप पाऊस आहे आणि पावसाचा जोर वाढल्यामुळे आता मंदिराचा जो खालचा गाभारा असतो तिकडे प्रत्येक वर्षाप्रमाणे आताही पाऊस भरलेला आहे आणि आज तिकडे पाच फूट ते चार फुटापर्यंत अ, पाणी आतमध्ये गाभाऱ्यात असल्यामुळे देवाची जी मूर्ती आहे ती मूर्ती आम्ही वरच्या गाभारा असतो त्या गाभाऱ्यात घेऊन आलेलो आहे लोकांच्या दर्शनासाठी. आणि भाविकांना एवढीच विनंती आहे की सगळ्यांनी दर्शनाला या, काही असुविधा नाहीये तुमच्यासाठी. तिकडे पुलावरून पाणी चाललंय म्हणून कैलास कॉलनीवरून तुम्हाला रस्ता आहे, तिकडनं तुम्ही दर्शनासाठी येऊ शकता. पाण्याचा मंदिराचा पहिला जो गेट आहे तिकडे पाणी भरल्यामुळे वरही गेट आहे एक, त्या वरचा गेट आज उघडा आहे लोकांच्या दर्शनासाठी. आणि आताही भाविक येतात, मूर्ती बाहेर काढलेली आहे वरच्या गाभाऱ्यात आणि लोकांसाठी वरच्या गाभाऱ्यात दर्शनाची सोय आहे. आमचा श्रावण मास महोत्सव चालू आहे आता पुजाऱ्यांचा, त्यामुळं वर महिनाभर जे भाविक येतात दर्शनासाठी मा-, प्राचीन शिव मंदिरात त्यांच्यासाठी एक ते चार भोजनाची व्यवस्थाही आहे, महाप्रसादाची भंडारीची व्यवस्था आहे. त्यानंतर सहा वाजेपर्यंत, चार ते सहा वाजेपर्यंत भजन कीर्तनही असतात आणि त्यानंतर सात वाजता आरती होते आणि नऊ वाजता मंदिर बंद होतो. आजही तुम्ही एवढ्या पावसातही जरी मंदिरात आलात तर तुम्हाला दर्शनाची, अ, सोय आहे, दर्शन आपण व्यवस्थित करू शकता, सगळेजण महाप्रसाद घेऊ शकता. हर हर महादेव. सगळ्यांसाठी व्यवस्था केलेली आहे सर्व काही.
कॅमेरामॅन सुनील तांबेसोबत मी अभिषेक वाघमारे, Maharashtra news network, Ambernath.